हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी पक्की है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है।
दिसले का?
पूर्वा यांच्यासाठी शंभर रुपये
चांगलं. हा एक माता आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. बघायला म्हणजे सोंगा बघायला आपण चालले आहो गावान वडाखाली, म्हणजे वडाखालीच सांगतात तिथं आम्ही, तिथं दुर्गादेव असते, म्हणजे सदोतीसवा काहीतरी वर्ष आहे त्यांचा. तर गावानच आहे आपले. तर दोन ठिकाणी असतात, तर बघू एक दोन ठिकाणी गेलो तर जाण, नाही तर मग डायरेक्ट वडाखालीच जाण. तर टाईम पण बराच झाला आहे. तर बघू यावर्षी कसे fancy dress आहे. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा चॅनलला. चला आता डायरेक्ट आपण भेटू गावामध्ये. तर आपल्या जोडीला अनिकेत पण आहे, अनिकेतला घेतला आहे. पटकन बरं जाऊन येऊ. आपली ही गाडी हे बघ, घरा करणार होतो स्टार्ट व्हिडिओची, पण आता घराजवळ दुर्गादेव आहे, तर गाणी लावतात तर त्याच्यासाठी कॉपीराईट येते, <laughs> त्याच्यामुळे इकडे आले आम्ही. तर चला पटापट आपण भेटू आपण गावामध्ये. चला तर आता आपण आलो भालेकर वलीला, बघू तिथं fancy dress चालू झाले आणि अनाऊन्स करायला लावले नाही. बघ बघू कसं काय बनवलंय. संभाजी महाराज प्रतिक्रियावाले, छत्रपती संभाजी महाराज.
छोटा छोटा म्हणजे तुम्ही पण आपल्या आतापर्यंत पंच पंचाची भूमिका बजावलेला आहे. आजही तेच कार्य करायचं आहे. आपल्या जोडीला तीन चार
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी पक्की है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है।
भूत बघ कसा बसले, दिसले का? इकडे इटा तापायला लावल्या नाही बघ. झाली का नाही रे?
याचं नाव
त्याने काय लिहिले?
शौर्य शंभर रुपयाचं पारितोषिक
वयाची चाळीस वर्ष होऊन गेली, लग्न काय जमेना, नवऱ्याने लोक लग्न जमून देईना.
यतीन
हे भारी संदेश दिले.
जयेश भालेकर शंभर रुपयाचं पारितोषिक येते.
इकडे काय आहे बघू.
यांच्याकडून इथे उपस्थित सर्व स्पर्धकांसाठी शंभर शंभर रुपयाचे पारितोषिक देण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार
टॅटू त्यांचा आहे. हा
नरसिंह नरसिंह नेमकं नरसिंह आहे, भूत आहे की काय, नेमकं
करूया आपण.
लोहार
काय?
दुसरा युट्यूबर ज्याचं नाव आज आपल्या आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहे, नाव कुमार टबाले हा युट्यूबर आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहे.
भांडवली आले. ही कालिका माता आहे का? एक माता आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की गेल्या दोन वर्षांपासून हा युट्यूबर आपलं कार्य करतो, काम करतो आणि आताच त्याला काही दिवसांपूर्वी युट्यूब मार्फत भरगच्च असं पारितोषिक मिळालं आहे.
दिवा पाटील विमानतळ संदेश. हा हिला पुष्पा झुकेगा नाही sir. Thank you thank you.
आपल्या वयाच्या बाऱ्यावरील हा मुलगा आहे, पोरगा
Call
पहिला हा नाही, आपल्या गावामध्ये पहिला पेमेंट घेणारा भार्गव वालेकर आहे.
Colin boy.
यतीन रोहिदास भालेकर यांच्याकडून प्रत्येक स्पर्धकांसाठी, इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक स्पर्धकांसाठी शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेले आहे.
यो एक अगरबत्ती घेऊन काय बसलाय?
उर्मिला काटेकर करून पूर्वा काटेकर यांच्यासाठी शंभर रुपये पारितोषिक.
चांगलं
पूर्वा
चांगली फिरव रे.
सूचित करण्यात येतं की आपण याच्यातून तीन
रंजना पितांबर भालेकर यांच्याकडून लोहारासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
तर इथून आपण चाललो आता भालेकर ओली, याला म्हणतात भालेकर ओली. तर इथून आपण चाललो आता वडाखाली. तर इथं पण मस्त होत्या, संभाजी महाराजांची प्रतिक्रिया होती, प्लस चुडेल होती, वीटभट्टी देखावा, आणि एक तो अगरबत्ती घेऊन नाही का काय पंडित तो होता. तर आता आपण तिकडे जाऊ, चला वडाखाली. आता आपण आलो वडाखाली, चालू झालंय बघ बाबा. आलो आलो.
बाबा यो बरंच लेट आला.
याच्या फुल मेहनत असते का इथे शंकरच आहे. हे बघ पडद्यामागे मेहनत बघावरी असते. हे बघ गेला एक दीड तास उभा आहे पकडून. मेहनत भारी भारी आहे ना का, जास्त नाही पण एक नंबर आहे.
लग्न जमू देईना, लग्न होत नाही, नाक्यावरील मंडळी लग्न होत नाही.
फेक
क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. केटी कदाचित ते अर्धे तासाने गायब होतील.
लगे शेवटची संधी आहे. बाबा जिंदकडे या.
भाई डिक्टो हा का, डिक्टो दिसते बघ, काही फरक नाही बघ. जय श्रीराम. जशी राम मंदिरामध्ये मूर्ती आहे ना, सेम तसंच दिसते.
यस, मयूर मुकादम नावं घेऊन येत आहेत कलाकृती आणि कलाकार. आम्ही दोन मिनिटात ही नावं आपल्यापर्यंत पोहोचवतोय. दोन मिनिटांनी नावं पोहोचवतोय. छत्रपती शिवाजी महाराज, मंतव्य मढवी, जिजामाता, माऊली मुकादम, आदियोगी शिवा याची कलाकृती जी आहे ती यथार्थ पाचशे पंचावन्न, तीनशे तेहतीस आणि दोनशे बारा. शिवतांडव. प्रश्न विचारा, त्यानंतर चर्चा करा आणि मगच आपण एक ते पाच क्रमांक घोषित करा. आमचे मित्र शांताराम मुकादम, तसे काशीनाथ मुकादम आपण यायचं, तसे विनायक मुकादम.
त्याचे रक्त निघलाय पोटाला.
आमच्या महिला वर्ग आहे खास करून, जेणेकरून परीक्षकांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाहीये. जवळजवळसाठी परीक्षकांनी सुरुवात केलेली असेल त्यासाठी खूप खूप शुभेच्छा असणार आहेत. आज पाचवा क्रमांक आहे, पुढल्या वर्षी कदाचित पहिला क्रमांक येऊ शकतो. त्या ठिकाणी सुसज्ज मंदिर आणि त्या ठिकाणी मालेकर यांच्याकडनं सुद्धा दोनशे बावीस रुपये, दिशा एंटरप्राइजेस कडनं सुद्धा पारितोषिक असणार आहे.
चौथा क्रमांक याला भेटला का.
कॅश प्राईस एक आकर्षक
तिसरा क्रमांक जय श्री राम लल्ला.
सन्मान चिन्ह जे आहे ते रेखाटलेला अतिशय सुंदर आणि दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक पटकावलेला आहे.
तिसरा क्रमांक का महाभारत.
सचिन मडवी आपल्या शुभाशीष देत आहेत आमचे गावचे डॉक्टर महेश्वर गवले यांना. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. एक नंबर क्रमांक सुशा मुकादम.
भिंगा हे बघ, हिमांशू ब्लॉग आहे भाई, सबस्क्राईब करा भाई, लिंक देतो डिस्क्रिप्शन मध्ये भाई. हे बघ, याने आता नाक घातले बघ, दाखव पाहायला तर डेंजर आहे. चक्रपे बघू ए बघू तुमचा दोघांचं युद्ध कोण.
कांतीलाल मुकादम आपण कुठे आहात?
थांब रे.
तर कशी वाटली fancy dress competition? आणि नाचता नाचता ते शूट थोडा घेतला, पण एक नंबर होता का आपला शंकर आणि महाभारत युद्ध. आणि एक नंबर म्हणजे काय वाटलं माहिती आहे का, रामलल्ला मूर्ती जी आपला मंदिरात बसवली ना, एक नंबर बाई. तर इथं व्हिडिओ एंड करता. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला असंच भेटू आपले न्यू न्यू व्हिडिओमध्ये. बाय.